त्याला गुतावा एक हे कसा गुतावा?
इकडे बघा दोघं पण.
नंतर शासनाने कोरोनाच्या कालावधीमध्ये त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही, उलट तर त्यांना पाठ. नमस्कार, सुरुवात करूया आपण. आई तुळजाभवानी यांच्या चरणी साष्टांग दंडवत आणि आपण सर्व आम्हाला येण्यास थोडा वेळ झाला, क्षमा मागतो. असं आहे की श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये जे शासनाच्या अधिगृहीत आहे याचा दोन हजार सतराला निकाल उच्च करण्याच्या संदर्भामध्ये ऑर्डर्स दिल्या होत्या. आठ कोटी पंचेचाळीस लाख सत्त्याण्णव हजार एवढा भ्रष्टाचार झालेला आहे. त्यासाठी सोळा जणांना जबाबदार धरलेला होता. नऊ निलावदार अशात आपण घेत आहोत. यासाठी सुरुवातीला हिंदू जनजागृती समितीचे याचिका दाखल केली आणि त्याचा निकाल देखील परत आलेला आहे. तर या निकालाच्या संदर्भामध्ये हिंदू जन यांना विषय सांगण्याबद्दल मी विनंती करतो.
की या दोन हजार म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार नऊ या कालावधीत या मंदिर समितीचे जे अध्यक्ष आहेत, जे धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतात, असे उच्च पदस्थ अधिकारी दोषी आहेत का? आणि बाकीचे सोळा लोक दोषी असताना त्या मंदिराचे अध्यक्ष जे जिल्हाधिकारी असतात ते दोषी कसे नाहीयेत, अशाही प्रकारचा प्रश्न या ठिकाणी आहे. त्यामुळे एकंदरीतच उच्च पदस्थ अधिकारी असल्यामुळं त्यांना पाठीशी घातलं जातंय का, हा प्रश्न या ठिकाणी आहे. हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून ज्या सोळा लोकांना उच्च न्यायालयाने दोषी ठरवलेलं आहे, जर तत्काळ यांच्यावरती गुन्हे दाखल झाले नाहीत तर आम्ही अवमान याचिका दाखल करणार आहोत. त्याचबरोबर अगदी मंत्रालयासमोर बसून आंदोलन करावं लागलं तरी आंदोलन देखील करणार आहोत. संबंधित न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान ही गंभीर गोष्ट आहे असं आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे.
व्यापक.
प्राप्त झालेले आहेत का किंवा आपण गुन्हा दाखल करण्यासंदर्भात काही प्रोसेस काय केली?
येस, त्याच त्याच्यामध्ये असं आहे की आम्ही आमचे जे तिथले जे शासकीय सरकारी अभियोक्ता आहेत, तर त्याच्यामध्ये काय कारवाई करायची त्यांनी आम्हाला जे तोंडी माहिती दिली त्याच्यामध्ये मोस्टली ते आपल्याला जो सी आय डी डिपार्टमेंट आहे त्यांना सूचना दिलेल्या आहेत. परंतु आमच्या स्तरावर काय कारवाई करायची काय तर आम्ही रायटिंगमध्ये सुद्धा त्यांना दिलेलं आहे. परंतु आम्हाला त्यांनी तोंडी जे कळवले त्याच्यानुसार आपल्याला पुढील कारवाई जी सी आय डीमार्फत पूर्ण केली जाईल आणि लवकरच आम्हाला लेखी स्वरूपात सुद्धा हे कळवणार आहे.
सर, बियाणांचे.